महाराष्ट्रातील ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे त्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं लाडकी बहीण नावाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. पण रक्षाबंधन निमित्त लाडक्या बहिणीला चार हजार रुपये देणार असल्याचं सांगितलं जात आहे. मग हे पैसे तुम्हाला कसं मिळणार आणि कुठल्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत आणि जे लोक, जे पुरुष लाडक्या बहिणींचे पैसे आपल्या अकाउंटवर घेत आहेत त्यांना जेल सुद्धा होऊ शकते, ते कसं संपूर्ण रिपोर्ट बघा. मात्र ही योजना सुरू करताना काही अटी देखील घालण्यात आल्या होत्या. मात्र अनेक महिलांनी या अटीचं उल्लंघन करून या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. आता अशा महिलांची नावं या योजनेतून वगळण्याचं काम सुरू आहे. ही योजना ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे अशाच कुटुंबातील महिलांसाठी आहे. मात्र ज्यांना सरकारी नोकरी आहे अशा महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला असल्याचं योजनेच्या पडताळणीमध्ये समोर आलंय. एवढंच नाही तर एका कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. मात्र काही ठिकाणी दोन पेक्षा अधिक महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलंय. ही योजना ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा कमी आहे अशा महिलांसाठी आहे. मात्र अनेक ठिकाणी पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलाय. अशा महिलांची नावं या योजनेतून कमी केली जात आहेत. कळस म्हणजे महिलाच नाही तर चक्क पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं आता समोर आलंय. राज्यातील चौदा हजारांपेक्षा अधिक पुरुष या योजनेचा लाभ घेत असल्याचं आता समोर आलंय. ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलाय त्यांचे पैसे वसूल करणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. नेमकं काय म्हणले अजित पवार? ज्या गरीब महिला आहेत त्यांना मदत करण्यासाठी म्हणून ही योजना सुरू आहे. त्यांच्यात मधल्या काळात पण तुम्ही पाहिलं ही काही महिला ज्या सरकारी नोकरी करत होता त्यांची नावं पण आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तशी तशी आम्ही ती नावं कमी करत आहोत. या योजनेमध्ये पुरुष लोकांची नावं येण्याचं काहीच कारण नाही. जर या योजनेत पुरुषांची नावं आलेली असतील तर ही योजना पुरुषांसाठी नव्हती, त्यामुळे ते पैसे आम्ही वसूल करू. त्यांनी जर सहकार्य केलं नाही तर लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेऊन जर त्यांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यास मागे पुढे पाहणार नाही, असा इशारा अजित पवार यांनी यावेळी दिलाय. आता लाडक्या बहिणींना चार हजार मिळणार असं सांगण्यात येणार आहे, पण हे निवडणुका आल्या आहेत म्हणून चार हजार रुपये देणार असल्याचं सांगणार आहेत. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड मोबाईलला लिंक केला नसेल किंवा केवायसी केली नसेल, केवायसी अपडेट केली नसेल त्यांना हे पैसे मिळणार नाही. आणि जे पुरुष लाडक्या बहिणींचे पैसे आपल्या खात्यावर घेत आहेत त्यांना जेल होऊ शकते.